मी आता येताना जे आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण केलं आणि तिथे जे आहे आपला जो काय नाव त्याचं सूर्यवंशी त्यांच्या घरी गेलो. काय संविधानात आज आता संविधानावर चर्चा करणार आहोत आम्ही विधानसभेत, लोकसभेत करतात. त्या संविधानाची मोडतोड कोणी केली म्हणून समाजानं जे दलित समाजाने विशेषतः जे आहे आंदोलन त्याच्यावर काही लोकांना पकडलं. म्हणजे सूर्यवंशीला कधी पकडलं हेही काही कळलं नाही. अकरा तारखेचा हा कार्यक्रम झाला आणि नंतर पकडलं, चार पाच दिवसांनी नंतर कळवण्यात आलं की तुमच्या मुलाचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. अरे पण पोस्टमार्टम रिपोर्ट काय म्हणतो? पोस्टमार्टम रिपोर्ट म्हणतो हार्ट फेल अनेक मल्टिपल इंजुरीज नंतर झाला. त्या मल्टिपल इंजुरीज म्हणजे असंख्य जखमा, असंख्य मार हा कुणी दिला? माझी आमची मागणी आहे, तो दलित समाजाचा असेल, कुठल्याही समाजाचा असेल, चौकशी झाली पाहिजे. सिनियर जो आहे कोणतरी I G D G कोण त्यांना नेमा, त्याची चौकशी.